अरे ईडी बीडी सगळं जाईल नंतर, का काळजी करू नका तुम्ही. त्या ईडीच्या बापाला मी घाबरत नाही. चला, बापू लाड असतील, क्रांतीवीर नायकवाडी साहेब असतील, असे असंख्य क्रांतीवीर या मातीतून दिले. देशाशी बेईमानी करणारा विचार या मातीमध्ये कधी रुजला नाही. आता सुद्धा या देशाच्या दुसऱ्या स्वातंत्र्याचा लढा सुरू आहे.
विचार सांगलीच्या मातीत
सांगलीच्या क्रांतिकारकांनी जे स्वातंत्र्य मिळवलं ते स्वातंत्र्य धोक्यात आहे. काही लोक हे स्वातंत्र्य खतम करू इच्छित आहेत. अशा वेळेला या सांगलीला मागे राहता येणार नाही आणि म्हणून ही क्रांतीची मशाल सांगलीमध्ये पेटलेली आहे आणि ती मशाल आपल्या महाविकास आघाडीच्या उमेदवारांच्या. अब की बार, अब की बार हे मोदी भी नहीं चलेगा. ही ईस्ट इंडिया कंपनी आहे. मोदी म्हणजे ईस्ट इंडिया कंपनी आहे.
मोदी म्हणजे ईस्ट इंडिया कंपनी आहे.
ही मोदी आणि गुजरात लॉबी म्हणजे ईस्ट इंडिया कंपनी आहे. त्यांना आपल्याला घालवायचं आहे
इंडिया कंपनी आहे.
आणि सुरुवात आपल्याला त्या क्रांतीची सांगलीतून करायची आहे.
याची काळजी करायची आहे.
त्या तडीपारीची नोटीस आधी सांगलीत त्या भाजपचा जो खासदार आहे ना त्याला, आज ही जनता त्या भाजपच्या खासदाराला तडीपारीची नोटीस आताच देते आहे. Get out. त्या करोनाच्या काळामध्ये आम्ही एक घोषणा द्यायला लावली, go corona go, go corona go. आता आपल्याला घोषणा द्यायच्या go Modi go, go Modi go आणि टाळ्या वाजवायच्या.
कोरोना काळात गो कोरोना म्हटलं,
हा, नक्कीच ही आपण जबाबदारी घ्यायची आहे सगळ्यांनी.
गो मोदी म्हणत थाळ्या वाजवा.
मीच बोलणार, दुसरं कोण बोलणार? अरे ईडी बीडी सगळं जाईल नंतर, का काळजी करू नका तुम्ही. त्या ईडीच्या बापाला मी घाबरत नाही. चला,
ईडी सगळं जाईल.
असे किती आले किती गेले.
ईडीच्या
हा शिवसेनेचा पठ्ठ्या आहे, लक्षात घ्या.
असे किती ईडी आले.
तेव्हा
हा शिवसेनेचा
आपल्याला या सांगलीमध्ये ही लढाई जिंकायची आहे. काही लोक प्रत्यक्ष अप्रत्यक्ष मदत करू इच्छित आहेत त्या मोदीला इकडे, त्यांची काळजी करायची नाही. जनता त्यांचा काय करायचं ते करेल, पण आम्हाला खात्री आहे ही लढाई एकास एकच होईल आणि त्या कुस्तीमध्ये आपला पेलवान विजयी होईल.
काँग्रेस आपल्या बरोबर आहे, राष्ट्रवादी काँग्रेस आपल्या बरोबर आहे, समाजवादी पक्ष पार्टी आपल्या बरोबर आहे, कम्युनिस्ट पक्ष आपल्या बरोबर आहे, शेतकरी कामगार पक्ष आपल्या बरोबर आहे, आप पक्ष आपल्या बरोबर आहे आणि इतके सगळे पक्ष आपल्या बरोबर आहेत आणि जनता ही ताकद आमच्या बरोबर आहे. आता या तप्त उन्हात आपण फार काळ चालताय, उभे राहताय, मी आपला फार वेळ घेणार नाही. येऊन इथंच राहायचंय मला येऊन पुढले 15 दिवस. तेव्हा आपण सगळ्यांनी आजपासून कामाला लागायचं आहे. जयंतराव बोलतील,
अप्रत्यक्षपणे.
त्यांना सांगलीची जास्त माहिती आहे, ते तज्ञ आहेत. पण हा शेतकऱ्याचा मुलगा, हा शेतकऱ्याचा मुलगा पार्लमेंटला जाईल, दिल्लीत जाईल आणि सांगलीतल्या शेतकऱ्यांच्या प्रश्नावरती आवाज उठवेल, लक्षात घ्या, संघर्ष करेल, कारण त्याच्या हातामध्ये शिवसेनेची मशाल आहे आणि मशाल कधी विझणार नाही.
राऊत.
जय हिंद, जय maharashtra. मी माननीय जयंतराव पाटील साहेबांना विनंती करतो की आपण आपलं मनोगत व्यक्त करा.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.